नमस्कार मित्रांनो, ना नागवे सांगवेकरवाडीतलो तिसरो व्हिडिओ असा आपलो आणि आता पुन्हा एकदा आपण इलाव या ठिकाणी बाळा सांगवेकर यांच्या घराकडे. तर इकडे अजून आपला एक एक नवीन विषय बघूक मिळालो. तर या ठिकाणी तीन प्रकारे भांडी बनवली जातात. मगाशी आपण म्हणजे प्रवीण सांगवेकर आणि मागच्या व्हिडिओमध्ये प्रवीण सांगवेकर त्यासोबत कृष्णा कुडाळकर यांच्या घराकडे गेलो होतो. त्यांच्याकडे फक्त जर चाक होता इलेक्ट्रिकचा त्याच्यावर भांडी बनवली जातात. पण या ठिकाणी अजून ॲडव्हान्स म्हणजे सध्या या मातीच्या भांड्यांका मागणी असल्यामुळे पटापट या ठिकाणी आपल्या तो मागणीचा पुरवठा करूचो लागता आणि त्याच्यासाठी असा नवीन इलेली जिगर जॉली मशीन. तर त्याच्यामार्फत भांडी कशी बनवली जातात ह्या आपण बघतलो. ह्याच्या आधी पण आपण हे व्हिडिओ बनवला, पण आता आपले फॉलोअर्स वाढले आहेत, नवीन फॉलोअर्स आपले जॉईन झाले आहेत, त्यामुळे त्यांका पण हे व्हिडिओ बघू खूप मजा येते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचसोबत आपण ही एक वेगळी सिरीज चालू केली आहे, कारण सध्या आपल्याकडे कोकणातील जे सर्व तरुण युवक असतात तर ते konkan सोडून इकडे शिक्षण घेतात, मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये नोकरीसाठी जातात. त्यापेक्षा असे आपण जे संपूर्ण कोकणात राहून जे काय व्यवसाय करूसारखे जे असत तर त्याचे आपण व्हिडिओ बनवतो, त्यांच्याकडनं आदर्श घेऊन नक्कीच हे आता जी तरुण मुलं नोकरीसाठी जातात शहरात तर ती या ठिकाणी थांबून खरोखर त्यांना व्यवसायाची संधी निर्माण होऊ शकतात. त्याच्यासाठी ह्यो आपला व्हिडिओ असा.
ये.
आणि ज्या प्रकारे आम्ही अशा व्यावसायिकांका पुढे आणतो त्या प्रकारे तुमचा देखील काम असा की या व्यावसायिकांका सपोर्ट करणे, यांच्याकडून त्यांच्या वस्तू विकत घेणे, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करणे. तर चला आपण आता बाळा सांगवेकर यांच्या इकडे मातीचे मातीची भांडी बनवण्याचा व्यवसाय असा तो कशा प्रकारे करतात, कोणकोणत्या प्रकारची मातीची भांडी बनवतात, तिची किंमत काय आहे, याची सगळ्यांची आपण माहिती घेऊया. तर आता आपण इलाव श्री बाळा सांगवेकर यांच्या घराकडे. नमस्कार काका, पुन्हा एकदा तुमचं स्वागत असा सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
आपण पहिली व्हिडिओ तुमचीच बनवलेली, मातीच्या भांड्यांची पहिली व्हिडिओ आपल्या सुवर्ण कोकण vlog चॅनलवर काकांची होती.
हो हो.
तर आता आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया. चला तर आता ज्यावेळी आपण मातीची भांडी बनवतो तर तेव्हा पहिली स्टेप काय आहे आपली?
पहिली स्टेप ही आपण माती आणणे.
माती आणणे. आता ही माती खाय ना इकडची आणतास तुम्ही?
माती गोव्यावरून आणली आहे थोडी, थोडी गोव्यावरून हा, थोडी आपल्या सिंधुदुर्गातली आहे.
ही गोव्यावरून? हां, थोडी सिंधुदुर्गातली असं. म्हणजे ह्या मिक्सिंग करण्यामागचं कारण?
दोन ठिकाणची. हां, कारण म्हणजे आपल्याकडे माती तशी मिळत नाही आता, माती कोण देत नाही.
ओके, हां
मग त्यासाठी आता आम्ही काय करतो, थोडीफार इथली माती घेतो आणि बाकीची माती गोव्यावरून आणतो.
हां बरोबर. म्हणजे मातीचं सध्या तुटवडो भयंकर असा, त्यामुळे तुमका गोव्यातून आणि माती मागूची लागता.
हो, तुटवडा भयंकर मागू लागतो.
म्हणजे हैनाच सुरुवात असा ह्या ज्या म्हणजे मातीचे भांडी व्यवसाय बनवतात त्याच्या जे काय प्रॉब्लेम्स येतात त्याची.
हां, हो,
चला तर ही माती आहे ना ती सगळी?
हां हां, आहे ती माती आपली.
हां, ती दोन प्रकारची माती असतात, गोव्यातली आणि सिंधुदुर्गातली.
हां हां, ही माती सु वाळवणार.
आता त्याच्यानंतर मग काय सुरुवात? वाळवणार. ओके,
वाळवल्यानंतर ही आम्ही म मशीन आहे हिचे, हां, हिच्यावर पीठ पीठ होते तयार बारीक.
हां, आता ही नवीन मशीन. वा, हां, म्हणजे ज्या प्रकारे आपण चक्की ह्या लावतो, तांदूळ किंवा गहू लावतो तसा पीठ होता.
चक्की, हां, चक्की लावतो तशी. हां हां, त्याच्यानंतर ही हिच्यावर आपण चाळण मारतो.
ओके, हां, चाळण मारून ती
चाळण मारून ती ही ही बघा अशी धूळ बनवते. ही बघ एकदम बारीक.
अशी पूर्ण एकदम बारीक पुळण बनवतो, बारीक पीठ, बरोबर.
हां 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 ती बाहेर येते, बाहेर.
आणि ही जाड असतात ती इकडे असा ही अशी बाहेर येते बघा, जाड कणी ती बाहेर येते आणि एकदम बारीक पुळण तिकडे राहता. म्हणजे हे आपली माती सुकी रेडी झाली.
हां, रेडी झाली.
ओके.
आता ह्याच्यानंतर तिकडे ती बनवतो माती बनवतो.
माती बनवतो म्हणजे तो काय विषय असता?
हां, ती ती आता ही नून आपण डाळा घालतो अंथरून, त्याच्यावरती माती टाकायची आणि पाणी घेऊन ती मळायची.
हां, अंथरून. हां, पाणी घेऊन मळायचे, म्हणजे जसा पीठ मळतो त्या प्रकारे.
हां, तशी हां, त्या पद्धतीने मळवायची.
चला, हे तर तुम्ही डाय डायरेक्ट माती मिक्स करता. काही ठिकाणी बघा असे चौकोन बनवलेले असतात.
हो, डायरेक्ट. हां, तर पण आम्ही नाही तशी बनवत, आमका ती चालणार नाही, ती ह्या मोठ्या भांड्याक नाही चालणार, ती शोच्या भांड्याक नाही चालती.
ओके, ती चालणार ना असं मोठ्या भांड्याची. ओके, म्हणजे हे पण प्रकार असतात त्याच्यामध्ये.
हां, प्रकार आहे, प्रकार आहे वेगळं.
बरोबर, म्हणजे प्रत्येक भांड्यात वेगवेगळ्या प्रकारची माती लागतात.
हां, हे आता
तर चला इकडे काकी असतात.
ते बनवायचे, पाणी मारणे हातात घे.
हां, ही माती म्हणजे अशी मिक्स केलेली असा, मळलेली असा.
हां, मिक्स करून तयार झाली आहे ती, ही तयार झाली आहे.
हां, तर ते आता ती मळूची लागतात. तर मळूचा काम कोण काकीच करतात.
हां, तीच करतात.
अरे बापरे. तर म्हणजे याच्यामध्ये जरी मशनी जरी इले तरी हे काही गोष्टी असतात हे हातानच करूचे लागतात.
हाती हाती बनवायला लागेल
आता ही माती मळूची पण मशीन आहे ना,
असा मशीन, पण ती आमच्या हे चक्रावर माती चालणार नाही, ती चालणार नाही, आमका टाईट लागता.
चक्रावर माती चलत नाही ती, बरोबर. हां, ती माती तुमका ह्याच्यासाठी जिगर जॉलीसाठी, बरोबर.
आणि हां हां, ती जिगरवालीसाठी ती चालता.
म्हणजे जे मातीची मशीन आहे मळूची, तर आता इकडे समोर तुम्ही जे दोन मशनी बघतास ना, तर त्या साच्या असतात.
हां,
तर त्या साच्यावर काढूसाठी त्या मशनीन मळलेली माती त्या ठिकाणी यूज होता. पण ज्यावेळी आपण पारंपरिक चाकावर किंवा इलेक्ट्रिक चाकावर आपण भांडी बनवतो तर ती आपल्या ह्या करूची लागतात, म्हणजे अशा प्रकारची ती माती मळूची लागतात.
चल बघ,
एकदम माती एकदम घट्ट असाई,
चक्रावर तर हीच लागतं लागतं
चक्रावर घट्ट माती लागतं. ओके, का पूर्ण मेहनत असतात. तर काय प्रमाणात थोडं पाण्याचं एकदम हात लावून ज्या प्रकारे आपण भाकरीचं पीठ मळतो तर तसं या पूर्ण माती मळूची लागतं.
नरम धर.
आता ही जी माती मळवण्याचं म्हणजे मळण्याचे पण एक पूर्ण हे असतं ना, लिमिट असतं की तेवढीच माती ती मळाक हवी.
हो, लिमिट लिमिट आहे. हां, तेवढीच मला होईल.
त्याच्यापेक्षा समजा जर पाणी जास्त झाला किंवा जास्त घट झाला तरी पण त्या हां, आता इकडे सगळा चालतं ह्या जिगर जॉली मशीनवर.
ती तिकडे चालेल, ते जिगरवर चालेल.
एका पारंपरिक चाकावर पूर्णतः एकदम सगळा मापातच वया, नाहीतर ती म्हणजे मात भांडी अशी ती फाटतात किंवा एकदम घडत नाही, भट्टीत जातात.
हां, पाठ ती तशी भट्टीत जाणार, भट्टीत जाणार, क्रॅक जाणार.
ओके, भट्टीत ते का क्रॅक जातात, बरोबर. म्हणजे ही माती मळणं देखील खूप इम्पॉर्टंट असं.
हां,
अशी जर माती मळली गेली नाही तर मग त्या भट्टीत ज्यावेळी लावतो त्यावेळी त्याका तडे जातात आणि त्या एकदा तुमचा भांडा मातीत भट्टीत लागला त्याच्यानंतर त्या मातीचा काही उपयोग नाही, का उपयोग नाही.
पूज्य किंमत, काय उपयोग नाही, काय
म्हणजे एवढी माती हाणलेली, एवढी सगळी मेहनत केलेली पूर्ण फुकट.
सगळे फुकट फुकट.
अरे बापरे.
तिचो काय आमकां फायदो नाही.
काही एक फायदो नाही. एकदा मा तुमची मातीची भांडी भट्टीक लागली की त्या मातीचा शून्य उपयोग.
हां,
काही लोक म्हणतात की अ, जी अ, भ- मा- मातीची भांडी असतात ती पुन्हा एकदा आपण रिसायकल करून वापरू शकतो, तर ते मातीचा काय उपयोग नाही.
नाही होणार नाही.
हो, एक वेळ म्हणजे आपल्या पर्यावरणात काय त्या भांड्याचा त्रास होत नाही, कारण ती मातीच असल्यामुळे ती मातीतच मिसळतात.
नाही नाही, माती माती हो.
बरोबर. तो एक फक्त प्लस पॉईंट आहे. म्हणजे इतर जे आपले प्लास्टिकची भांडी आणि केव्हा जी आपण यूज करतो ती टाकल्यावर जर प्रदूषण होता त्या मातीच्या भांड्यांनी होणार नाही.
हां, हो, काय होणार नाही, काय होणार नाही.
तो फक्त एक प्लस पॉईंट. बाकी नुकसान होता कुंभार अ, म्हणजे सा- ह्याचा अ, जे जो कोण व्यावसायिक असता हां ता वेगळा, त्याका कोण काय करू शकत नाही.
तो कुंभाराच्या अंगात तो व्यवहार. मी आता हे सांगतोय कोण, मी जवळजवळ हो तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस हजार रुपये एक डंपराक गेले.
हां, सव्वीस हजार रुपये.
गोव्यातून आणलं आहे सावंतवाडीत, सावंतवाडीतून त्या टेम्पोन आणतोय मी ते,
हां. हां, इकडे बरोबर.
कारण काय डंपर तिकडून घालूक देत नाही.
ड बरोबर.
तर प्रत्येक मग साडेतीन हजार रुपये भाडा टेम्पोचा.
हो, कारण सावंतवाडीतून एक.
आता एक डंपरचे सहा टेम्पो होणार.
हो. एवढी सगळी मेहनत. आता बघा, इकडची जी पूर्ण हार्ड माती होती ना, तर ते इकडे एकदम तशी जरा नॉर्मली सॉफ्ट झाली आणि चांगली मळलेली असा. ह्या सगळ्या अनुभवातूनच माणूस शिकता.
हो, आता मातयेचा काम माझा हिचा, मी फक्त चक्रावर, हो तिना सगळा तिना, मी फक्त चक्रावर बसूनच करणार.
बरोबर. हां, काकीच. तुम्ही फक्त चक्रावर बघता. बरोबर. आणि एक अ, झील काय तुमचं?
जे जे लांब तो तो
<laughs> मागच्या वेळी आपण त्याच्यावरच आपली चर्चा झालेली ना, त्यांना काही इंटरेस्ट घेतल्यान काय?
हां, तो नाही, तो आता एअरपोर्टला गेलो ना, जॉबला गेलो.
एअरपोर्टला जॉबलाच गेलं. मागच्या वेळी पण काका बोललेले की काका एवढे म्हणजे अगदी पिढ्यानपिढ्यांचा त्यांचा व्यवसाय सांभाळतात, पण सध्याची मुलं कोण या ठिकाणी या व्यवसायात पडाक बघत नाही.
नाही,
कारण स्वतः वडिलांनी एवढे हाल काढल्यानी आहेत किंवा त्यांच्या आजोबांनी एवढे हाल काढल्याने आहेत, ते काय त्यांचा विचार करतात की आम्ही एवढे हाल काढत बसण्यापेक्षा काहीतरी नोकरीत गेलेला ह्या
पण त्याला त्याने हाल काढले, मग आता तसं हाल काढण्याचा काय विषय नाही.
विषय. हो, जास्त करून मशिनरी इलेली असत.
आता संपूर्ण मशिनरी आहे, कसले त्यांना त्रास नाही.
हो.
पण तो आता ते बोलले आमका नाही पडायचं तर काय पण तुमची मर्जी आहे.
बरोबर. एखाद्यावर आपण असा म्हणजे फोर्स करून उपयोग नाही.
नाही तर मग
तर खरोखर कोकणातल्या तरुणांनी पण विचार करू का आता एवढे संधी असतात व्यवसायाचे. आता इकडे बघा, हे मशीन सगळे असत, काही थोडीफार खायच्या पण व्यवसायात मेहनत केल्याशिवाय त्याचा फळ मिळत नाही.
मिळत नाही.
सगळ्याच अगदी तुम्ही खायचो पण व्यवसाय करा, तात तर असतंच.
हो, मी आता माझ्याकडे सांगते ना, या माझ्याकडे भांड्यांची जेवढी ऑर्डर आहे तेवढी जवळ सिंधुदुर्गात नाही, एवढी माझ्याजवळ भा भांड्यांची ऑर्डर आहे.
त्यामुळे हां. हां. बरोबर. हां, पण आपल्याकडे माणसं नाही भेटत आणि तुम्ही एकटे म्हणून किती ऑर्डर पूर्ण ह्या करणार, त्यामुळे बहुतेक ऑर्डर पाठीत देवचे.
माणसानं एक काय करू शकत नाही मी. आता आता जरी मी एक महिना जरी माझ्याजवळ दोघे तिघे जण असत ना माझ्या हाताखाली, तरी दहा ते पंधरा लाखाचा मी धंदो करू शकतोय.
हां. मग
एवढे माझ्याजवळ आता हे मार्केट आहे.
हो.
पण बघा ना काय म्हणजे असतात. <chuckles> आरामात.
दहा एक लाखाचा तर मी आरामशीर धंदो करणार
हो, कारण आता तुमच्याकडे मशीन असत सगळ्या प्रकारचे, अगदी म्हणजे अ, जिगर जॉली मशीन असा, ते असं मशीन, चक्र पण असा आणि हे तुम्ही क्वांटिटी वाढवू पण शकता, असं पण नाही आहे.
सगळा. पण माणसाकनी गरज होई, बरोबरच्यानी गरज होई ना.
हां, बरोबर.
हां, मी आता ती ढाकण्यांची नाही म्हटलं तरी म्हाका हजार ढाकणी होई.
होय, होय, होय. हां.
पहिले एके आमच्या पोरगीक सांगितलं तू ये, प होळीच्या आधी चार पाच दिवस ती आले, नंतर आता येतं मग येतं मग येतं, शेवटी उपयोग काय?
हां. हां. हां.
आम्ही कोणाक ते शब्द द्यायचो.
बरोबर, हो.
आता माका दगडे दगडे सांगते हजार दीड हजार ढाकणं व्हाया.
हां.
आता आम्ही तर दोघा करू शकत नाही, आम्ही ह्या सांभाळणार का ह्या सांभाळणार?
हो. बरोबर.
मग मी ऑर्डरची थोडे कॅन्सल करून टाकलं.
बरोबर. बघा ना, म्हणजे असे एवढे समोर नाही येतात ऑर्डर, ते आपल्याला कॅन्सल करूचे लागतात माणसं नसल्यामुळे.
आता तुमच्या पुढ्यात ते म्हाका फोन दिलो खारेपाटणावरसून
होय, होय, बरोबर. <chuckles> त्यांचे हां.
माझ्या भांड्याक माझ्या भांड्याक एवढा मार्केट हा का आताशी माझी पुण्याक नाही म्हटलं तरी ह्या वर्षी माझं चार एकशे भांडा पुण्याक गेला, पुन्हा मार्केटला या.
हां. हां. बरोबर.
हय, कोण नेता पाच, कोण नेता दहा,
हां. हां.
पा उन्हाळो चालू केल्यापासून चालू होत.
चालू होत, बरोबर. तसं ना, पण आता म्हणजे माणसंच भेटत नाही, त्याच्यामुळे सगळे आता व्यवसाय बंद करूची पाळी इलेली आहे.
पण ते आणि वर्षा कसं होतं, माझ्याजवळ एक पोरगो होतो ना आमचो, तो पोरगो यावर्षी चतुर्थीत तो ह्या झालो, वारलो, त्यामुळे आता कोणच नाही आधार.
हां. हां. हां, हां. बरोबर. हां, म्हणजे जो इकडे कामाक होतो तो.
हय, माझ्याजवळ होतो ना तो, कायम होतो माझ्याजवळ दोन तीन वर्षे, त्या कारणान म्हाका जमता ऑर्डरी घेवंक गावत.
बरोबर, हां. हां. बरोबर, बरोबर. आता ते ऑफ झाल्यामुळे एकट्यावर पडला.
आता एकट्यार पडला, एकटो काय करू शकत नाही एवढा.
हो.
बरं माझी तब्येत जास्त ती बरी नसता,
हो, आता तुम्ही आज सकाळी डॉक्टरांकडनं जाऊन अरे, अरे!
डॉक्टर कडून नाव नेला.
कठीण, कठीण काम आहे.
आमकां आतां गोव्यापासून डॉक्टर चालू आहेत म्हाका.
हो, इकडे आता आपले माती तयार झालेली असा. आता आपली माती मळून झाली की मग त्याच्यानंतर काय केलं जातं आपण?
हो, मग जिगरवर साचा ठेवायचा आणि चालू करायची का त्याच्यात भांडा तयार होणार.
हां. ओके. म्हणजे आता दोन प्रकारे आपण बनवतो, एक म्हणजे रेग्युलर चक्रावर, दुसरा म्हणजे जिगर जॉलीवर.
हां, चक्र जिगरवर.
तर चला आता आपण बघूया. हे आपली माती या ठिकाणी इकडे मिक्स केलेली असा आणि हे असे साचे असतात ना,
हे साचा,
तर हे असे साचे असतात ज्यावेळी प्रोडक्शन खूप असतं.
हे बघ, हे साचा असतात म्हणजे ह्याच्या आतमध्ये अजून एक पीस असणार, हे एक पीस आहे हे.
हां, बरोबर. ते असे टोटल तीन पीसचा हे असतात. म्हणजे ज्यावेळी आपल्या मातीचा भांडा काढूचा असता तर त्यावेळी ते पीस आपल्या ते असे खोलूचे लागतात की मग आता मातीचा भांडा वेगळा आहे, तर पलटी मारून.
हां हां हां, ते पलटी मारायचा. ते हे बघा, ते सुद्धा दाखवूया त्यांका.
हां.
ते बघा, हे आपण आता हे तयार झाला भरून की असं पलटी मारायचं.
हां. असा पलटी मारला की मग या मातीचं भांड हे साचे दोन वेगवेगळे केले, दोन्ही बाजूक दोन केले, सेपरेट केले की मग त्या भांडा मध्ये राहला.
हां हां हां, त्याच्यानंतर हे दोन सेपरेट केले का भांडामध्ये तयार झाला.
बरोबर. तर असं पूर्ण ह्यो साचा असा आणि ह्यो साचा जिगर जॉली मशीनसाठी वापरलो जाता. आता यामध्ये यामध्ये जे साईज असतं ठरलेले, म्हणजे जे रेग्युलर आपल्या मार्केटमध्ये ज्याची ऑर्डर असता तर ते साचा तयार करून आपण ठेवतो आणि त्या ऑर्डरप्रमाणे तशी भांडी बनवून देतो.
हां हां ठेवतो, भांडी देतो. हो,
साधारण किती मिनिटात एक भांडा तयार होता?
काय दोन ते तीन मिनटात होता तयार.
दोन ते तीन मिनिटात.
हो,
आणि जर रेग्युलर आपण चक्रावर करून गेलो तर तेका वेळ लागता.
तर त्याका वेळ लागता, कारण काय चक्रावर काढून परत हाती तयार करूचा लागता ना, थापटून थोपटून
बरोबर, तेका थोपटूचा लागता. बरोबर, तेका आकार देवचो लागता, तेका डबल टाइम लागता, सिंगल होता.
त्याका डबल लागता टाइम. ह्या ते सिंगलच होता.
त्याच्यामुळे आता हे बघा किती भरपूर मशिनरी आता या ठिकाणी इलेले असत. त्यामुळे अंग मेहनत तर खूप कमी झालेली असा, ऑर्डर पण तशी जसे वाढतील तसं आपण प्रोडक्शन या ठिकाणी फास्टमध्ये देऊ शकतो. तर आता इकडे माती आपली तयार झालेली असा, जी मगाशी काकींनी मळलेली होती. आणि इकडे आता काका आपल्याला दाखवतले आहेत की कसा या जिगर जॉली मशीनच्या मार्फत या ठिकाणी भांडा बनवला जाता.
चालू करू.
हां, तर आपण आता माती आतमध्ये टाकलेली असा आणि या ठिकाणी अशी ती पूर्ण इलेक्ट्रिक मोटर असता, त्या इलेक्ट्रिक मोटरवर ह्यो संपूर्ण साचा फिरवलं जाता. आणि यासाठी म्हणजे तुम्ही विकत पण हे मशीनी घेऊ शकता ऑर्डरप्रमाणे. त्याचप्रकारे का सरकारी पण सबसिडी असता ना गव्हर्नमेंटची, तुम्ही पण घेतलं नाही?
हो, पण आम्ही काय घेतलेली नाही.
ओके, गव्हर्नमेंटची सबसिडी.
याच्यात अकरा लाख रुपये मिळतात, अकरा लाख रुपयात मिळतात ते.
बरोबर, अकरा लाख रुपयाची सबसिडी मिळता.
हो, नाही हो, पण आधी पहिला शिक्षण घ्यावं लागतं बाहेर, गुजरातला दिल्लीत जावं लागते.
तर आणि या साच शिक्षण घेऊचा लागता. बरोबर. तुम्ही काय घेतलेला शिक्षण?
आम्ही बेळगाव,
हा, बेळगावात जाऊन घेतलेला, खानापूरला.
खानापूर, खानापूर.
ओके, तर खानापूरला जाऊन काकांनी शिक्षण घेतल्याने होता. आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी जिगर जॉलीचा हे बघा, ते जी माती आपल्या नको म्हणजे जी जास्तची माती आहे या ठिकाणी ॲटोमॅटिकली अकडे बाहेर येतात एकदम.
हे बघा, हे
म्हणजे माका वाटतं एक मिनिट पण झाला नाही हा. आणि या ठिकाणी मातीचा भांडा आपला तयार. ह्याच मातीचा भांडा जर आपण चक्रावर करून गेलो असतो तर एका हा
तर ह्या का मग एका जवळजवळ एक अर्धा तास हो पूर्ण हो.
अर्धा तास पूर्ण होईल, म्हणजे का आकार देऊ आणि नंतरच्या गोष्टी ते वेगळे.
हां, हो, डायरेक्ट झाला.
ह्या आता डायरेक्ट आपण सुकट ठेवू शकतो. बरोबर. आणि ह्या फिनिश होऊन येता, फक्त काय जा बाहेरचा फिनिशिंग असतं तर फक्त वाईट जरा करूचा लागता.
त्या जरासा बनवता लागतं फिनिशिंग.
हां, पण आपण काय जे साच्याचे आपले जे कट्स असतात तेच फक्त येतात, बाकी तर पूर्ण भांड्याक व्यवस्थित एकदम आकार इलेलो असता.
हो,
आणि आता फायनल असा मातीचो हात फिरव, पाण्याचो जो स्पंज असता त्यानं, हम्म म्हणजे जरा पूर्ण त्याका फिनिशिंग येता चांगला, म्हणजे आतल्या बाजून तर फिनिशिंग ओकेच येता.
पंचान. हो,
वा, भांडा आपला रेडी.
हे झालं तयार.
पण ह्या आता आपण आता काढू शकत नाही, कारण ह्या वला असा भांडा वाळल्याशिवाय ह्या आपण भांडा काढू शकत नाही.
वाळल्याशिवाय काय करू शकत नाही.
बघा पटकन दोन मिनिटात या ठिकाणी, दोन मिनिटं पण नाही, एका मिनिटाच्या आतच इकडे भांडा रेडी झाला. म्हणजे पूर्वीची किती मेहनत आता वाचली. ह्यात आपण एक सुकत ठेवसाठी जाणं.
हां, ते इथे ठेवलं की हे आता वाळणार.
हम्म, हे आता एक होय
वाळल्यानंतर एका मग काढून फिनिशिंग जरा काटा संपूर्ण भोवताली करायचं, मग झाला ते का तयार झाला.
बरोबर, तर तयार झालं. मग डायरेक्ट भट्टीक लावूक आपण मोकळे.
हां, मोकळे.
आता तुमच्याकडे भांडे कोणकोणत्या प्रकारचे आहेत चला बघूया.
तर
इकडे अजून एक मशीन आहे ना, ही वाली,
हां, ती एक हं.
ही वाली एक मशीन असं इलेक्ट्रिक, ही चक्कर.
ती चक्कर चक्कर आहे ती.
हम्म, तर या चक्करच्या मशीनवर पण या ठिकाणी भांडी बनवली जातात. हां, ही गोली, ओके.
ही गोली, ही गोली ह्याच्यावर तयार झाली आहे.
हां, चक्रावर.
हां, ही हां चक्रावर ही का आता थापटून ही का आपण गोली एवढीच गोली बनवूची आहे.
हां, बरोबर.
ते हानगोची गोली घडलेली आहे,
म्हणजे ह्या चक्रावर आपण कोणत्याही प्रकारची भांडी बनवू शकतो, सगळी बनवू शकतो.
संपूर्ण सगळी बनवू शकतो.
फक्त काय थोडं वेळ जाता आणि ते काय म्हणजे आकार वगैरे, म्हणजे ज्या प्रकारे साच्यामध्ये एक समान भांडी येतात त्याप्रकारे ह्याच्यात थोडंसं फरक येतात.
टाईम जाणार. हां हां, ही आता गोली, ही गोली ह्या मी चक्रावरच बनवली.
हां हां हां,
ही तिचाच भांडा ह्या बनला.
म्हणजे ह्या पहिल्या चक्रावर बनवलेला, त्याच्यानंतर ह्या थापटून एवढा बनवलेला असा.
हां, आणि त्याच्यानंतर एवढा बनवला. हां
तर ह्या कसा बनवला जातात ता आपण बघूया.
हां, आता हे हे त्यातलं तर मुसलमान ठेवला आहे का?
हे काय, हां, म्हणजे हे आपले जे आपण जेवण वगैरे बनवतो तर त्याच्यासाठीच आता.
हां, ह्या जेवण बनवण्यासाठी. हां
म्हणजे हे का जाड पूर्ण, हे बघा अशी ना थिकनेस एवढी जाड ठेवची लागता आणि ह्या अजून वला असा, तर ह्या नॉर्मली सुकलेला असा, तर ह्या माती थापटून थापटून मग त्याका मोठो आकार दिलो जाता.
हां हां का हां
म्हणजे हेका भरपूर वेळ जाता. पण ह्याची मागणी कुठपर्यंत असा जास्त?
हां, ही माका भांडी लांजा पेन पर्यंत, पेन पनवेल पर्यंत
हां हां, पण ते कशी हेका वेळ लागता ना, त्याच्यामुळे हेका जास्त तसे.
वेळ लागतात आणि देऊ शकत नाही आम्ही.
बरोबर.
आता हे भांडा चक्रावरच काढलेला आहे.
हां,
हे भांडा काढून त्याचा हे बनवलेला आहे.
बरोबर. या पण ते का होला खाल्ला मग तर पूर्ण थापटून सगळा पूर्ण पॅक ज्या प्रकारे आपल्या साईजमध्ये होया त्या प्रकारे आपण करतो.
याला होल आहे. एका थापटून थापटून एवढा असा हा एवढा बनवतात. हां, हे बनवणं
बरोबर. जिगाजवाली मशीनमध्ये आपल्याला डायरेक्ट सगळी भांडी रेडीच मिळतात.
मिळतं.
हां, पण इकडे आपल्याला ती आकार देऊची लागतात त्या का.
हां हां, आकार देवतो लागता.
बरोबर.
आपलो आकार इकडे तो वेगळो लागता.
होय, म्हणजे ज्यावेळी आपण त्या चक्रावर भांडी बनवतो त्याच्यानंतर इकडे आकार दिलो जातं.
हां,
तर त्याच्यासाठी बघा आतमध्ये एक दगड असा, आणि आता इकडे हे सगळी हे का काय बोलतात?
हे का हेका रवळा.
हां, रवळा.
हां, आणि हो दगड, ही दोन्ही धरून
ओके. हां,
ही का तेवढी बनवची हा.
बरोबर. हां, म्हणजे पूर्ण वेळ खाऊ काम आहे.
ही आम्ही तीन वेळा हातात घेत आहोत.
हां.
आता ही एकदा, अजून एकदा आणि शेवटला एकदा, तीन वेळा खाणार,
हां. शेवटला एकदा म्हणजे तीन वेळा असा केल्यानंतर त्या भांडा पूर्ण तयार होता आणि मग त्या तयार झाल्यावर परत एका सुकवायचा लागता आणखी.
पूर्ण तयार होणार. हां, सुकून त्याका परत नक्षीकाम करून
हां, मग त्या फायनल भट्टीक जाता.
आणि भट्टीसून केव्हा येईल त्यावेळी
हां बरोबर. भट्टी जर फुटला वगैरे तर तो गेला, म्हणजे ती सगळी मेहनत वाया.
तर गेला आता मग फुकट.
मग एका इकडे आपल्या माती किती कमी जास्त काय करूची आहे ते आता इकडे ठरता.
हां,
बघा पूर्ण एकदम स्किलचा काम असा या. आता माका वाटतं अशी भांडी कोण क्वचितच बनवत असतले ना?
म्हणूनच आता झाल्या कोण नाही बघित.
हां, आता डायरेक्ट माझ्या मते नवीन जी पिढी आहे ती जिगर जॉली मशीन घेत आणि डायरेक्ट त्याच्यावर जे साचा ठरलेले असतले त्या साच्याप्रमाणे देतले.
हो. हां. हो, देतात.
हे कसे आपल्या हव्या त्या साईजमध्ये कुंभारांकडून मातीचा भांडा बनवून घेतला जाता.
हां, ह्या मिळणार.
आता कोणा ह्याच्यापेक्षा मोठा वया असा तर त्या ज्या प्रकारे सा बनवून मिळतात.
हो, सेपरेट सेपरेट होई तशी तशी बनवून मिळतात.
कारण आता अगोदर म्हणजे आमचे आजोबा होते तर ते मोठे ते माठ वगैरे आणायचे.
हां, मोठे म्हणजे ते कसालाच बनवीत ते एवढा एवढा बांध.
मग हां, एवढे हो एकदम कमरे एवढे माठ असायचे.
हां,
हा, अजून पण बनवतात ते?
कसा कसाला आता कोण नाही जास्त.
हा, आता कोण नाही जास्त ना इकडे. माझ्या मते अं, नागवे सांगवेकर वाडीतच जास्त कुंभारवाले असत.
होय होय, आमच्याच वाडीचं.
हा. हो.
आता ह्या दोन वाडीत नाहीच.
ओके, म्हणजे खेडेकरवाडी आणि तिकडे आता जास्त कोण नाही बनवत, म्हणजे बन हां.
नाही तर एक एक होतो तो काय आता खाली काय नाही बनवू.
बरोबर. मी मी सांगवेकरवाडीतच जास्त बघितलं या ठिकाणी आणि सांगव्यात दोन ठिकाणी जास्त करून कुंभारकाम या ठिकाणी चालतं.
ह्या वाडीत कोण नाही. हो, आणि सांगूया आता. हां, चालता. आम्ही अजून ठेवला चालू,
होय, ताच ना.
कारण ज्यात आता एकत्र एकटोच हो, चिंदरकर.
करंजात एकच असत म्हणजे चिंद होय होय चिंदरकर त्यांनी बोलवले या. हो, त्यांनी बोलवले या व्हिडिओ काढूक.
हां
ते फणस गावात भेटलेले माका. पालखी सोहळो होतो ना तेव्हा माका भेटलेले थंयसर.
हां
तेव्हा त्यांनी सांगितले नाही, तेव्हा हीच व्हिडिओ बघितले नाही त्यांनी, आधी बनवलेली होती ना.
हां
हां, ते म्हणाले आमची पण व्हिडिओ, म्हटलं बनवूया नक्कीच.
हां. हे आता किती मेहनत लागत आहे का बघा.
हो हो. तर बघ माती जिकडे कमी जास्त काय जातं ती तशी माती ॲड करूची लागतात त्याच्यात. आणि ती सगळी पूर्ण प्रॉपर थापटून होऊ हवी.
सगळं जीव एक हो होयो,
<laughs> बरोबर.
नाही तर त्या भांडाचा उपयोग काय नाही.
भांड्याचा उपयोग काय नाही.
किडे सर बघा, असं ओलो सर ह्या ठेवलेलो असा फडको, तेका काय बोलला होता आपण एका काय म्हणतात
त्याका आम्ही म्हणजे चापतेरा,
चापतेरा. एक एक बरोबर नावं असत ती एक एक जुनी नावं आहेत, बरोबर.
आमच्या भाषेत चापतेरा. हां, जुनी नावं आहेत ती, आमची नवीन नाही आहेत.
हो. <laughs> नावं पण भारी आहेत. तर जवळपास एका बघा आता यांका एकदम स्किल असा म्हणजे आतापर्यंत जवळपास चार पाच मिनिटं झाली आहेत, पण अजून अ- असा या तीन वेळा करणार मग.
हां,
हो.
ह्यो मूर्त झालो आता, ह्याच्यानंतर बोर आणि मग त्याच्यानंतर आम्ही पूर्ण निटावून म्हणजे फिनिशिंग.
हां. ओके. फिनिशिंग. किती मेहनत आहे बघा. आता एवढी मेहनत जर आता ज्यांका करूची झाली तर कोण करूच होत नाही, पण आता ती मशनी इलेत तरी पण कोण करूक बघत नाही.
मग किती बघित नाही. अजून एका दोन वेळा घेऊ होई ह्यात, मग ही गोली झाली, नंतर ही गोली
ओके, म्हणजे आता ह्या आता आपला एक प्रॉप हां, नंतरही गोली झाली. आता अजून एका थोडासा अजून सुकवायचा, जरा जरा सुका खावा म्हणजे ती माती जरा ब- वाळत राहत, बरोबर.
आज जरा जरा सुका होईल. हां, सुकतीत तशी तशी ती वाढत राहणार.
आता भांडी आपली जशी तयार झाली म्हणजे आपण साच्यातून काढलो की मग भट्टीक लावतो ना?
हो, हां हां, इथे भट्टी लावायची
भट्टी, हां, हे तुमची आपली रेग्युलरचीच भट्टी असा.
रेग्युलरची. हो, याच्यात अशी आधी लाकडं लावायची, त्याच्यात मग भांडी लावायची.
हां. हां. हां.
भांडी जाऊन नंतर त्या आपण वरचा हुल आणलेला, वर हुल घालायचा.
हां, त्यावरती टाकायचा. साधारण किती वेळात होता?
जर चार तास आमचे हे पहिले भट्टे लागत, हुल घातल्यापासून आमची अडीच तासात होता, पूर्ण होता.
हम्म. अडीच तासात पूर्ण ती भांडी रेडी होतात.
आणि लाकडं कमी लागतात, कमी लागतात होता.
लाकूड कमी लागतात त्याका, कारण ते हेट आतल्या आतच फक्त ह्या होतं. अगोदर पूर्वी लाकडं जास्त लागायचे.
लाकडा जास्त म्हणजे वर आपण मातीचा लयपान काढायचं ना, त्यामुळे त्या सुकातगत निमी लाकडं जाळून जायची.
हां. निमी लाकडं जाळून जायची, बरोबर.
आणि आता काय त्याला आता जाळण्याचा काय विषय नाही, डायरेक्टच आग जाता
होय, डायरेक्टच आग जाता. आता इकडे अजून भट्टी, कारण पावसाचे सध्या दिवस आहेत, परवा दिवशीच पाऊस पडलो.
नाही म्हणून भट्टी ना. हो,
<laughs> त्यामुळे भट्टी लावलेली नाही अजून, भरपूर भांडी त्यांची सुकलेली असत.
ते पितलेली आहे, दाखवूया.
हो, दाखवूया. आता इकडे बघा, इकडे अजून अजून नुकसान बघा किती.
ही बघा इकडे ते नुकसान.
आता हे भांडी सगळी पूर्ण वेस्ट झाली, ही भट्टीत लागणच गेली आहेत ना, भट्टीत लागलं, ही पूर्ण बाद झाली हे बघा.
हो, भट्टीत लागा ती बाद झाली, बाद
म्हणजे असं नाही की या व्यवसायात सगळीच भांडी निघतात चांगली. आता ही बाद कोणत्या कारणामुळे होतं तशी?
मिळते तर ही ह्याच्यामुळे काय म्हणजे माती बाद मिळाली काय तर त्याच्यामुळे होतं ती माती एकदम क्लिअर असली तर का होत नाही.
हां. हो.
आता ही बघा,
हां.
ही आता काही जेवण मटण रांधतात त्यांचा काय म्हणतात ती का ती
हां.
मटण मटकीतला करतात ते पोपटी, ही पोपटीसाठी सांगलेली होती भांडी.
हां, होय, पोपटी. हां, ही पोपटीसाठी ऑर्डरची होती. मग एका बघा कसे क्रॅक गेले आहेत ते.
ते बघा,
हां, ते म्हणजे ते मातीचा खाय नाही का, थोडंसं मातीचं फॉल्ट भांडा बाद मिळाला, त्याच्यामुळे ते पण माती एकदम चांगल्याच ठिकाणची आणूक हवी आपल्या.
माती बाद मिळाली का भांड्यांचं बाद. हां, म्हणूनच मी आता इतके एवढ्या लांबसून माती आणतोय.
बरोबर, कारण मात भांडी जर आपल्या क्वालिटीची हवी असतील तर त्या क्वालिटीची माती आपल्या आणूक हवी.
ही आता आमच्याजवळ तयार झालेली भांडी आहे.
ही तयार झाली आहेत.
ही ही ऑर्डर द्यायची आहे ती ऑर्डरवालो त्याका भांडी अजून पूर्ण नाही झाली आहे.
हां बरोबर. हां, म्हणजे अजून त्यांची ऑर्डर पूर्ण करूची असा.
पूर्ण मग होय मग होय पूर्ण एक लोड माल होय.
हा एक लोड माल होय. हे आता एकदम रेडी आहेत. बघूया जरा एखादा भांडा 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 एखादा बघूया आपण.
हे हां
हे वेगवेगळ्या प्रकारची साईजमध्ये हंडी असत ती ना. हे बघा, भांडा प्रॉपर झाला म्हणजे आवाज, घंटीसारखा आवाज, टन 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 टन, म्हणजे प्रॉपर आपला तयार झाला भांडा.
हां हा भातासाठी मटणासाठी ही भांडी वापरतात.
हां हां बरोबर. त्याच्यानंतर इकडे
ही भांडी ही सुद्धा मटणासाठी वापरतात.
हो, जेवण सगळ्याच प्रकारचं आपण करू शकतो त्याच्यामध्ये.
हां, सगळ्या. आणि मच्छीसाठी
हां, स्पेशल ते आपली काय ते काय काय बोलतो, लग्नी.
लग्नी बोलतात, लग्नी, ही लग्नी.
आमच्याकडे लंगडी बोलतात, लंगडी.
हां, ती तीच लंगडी म्हणते.
<laughs>
ती लंगडी भाजी चालता, मच्छी.
भाजी, बरोबर बरोबर.
ह्याच्यापेक्षा लहान माझ्याजवळ मोठी साईज हा, ह्याच्यात तीन सायजी आहेत.
हां हां, ते भारी.
ह्याच्यात
तर ही सगळे आता त्यांची ऑर्डर असा.
ह्याच्यात ह्याच्यात तीन सायजी आहेत.
हां, म्हणजे ज्या प्रकारची जशी ऑर्डर असतात तसे तुम्ही ते बनवून पूर्ण देतात सगळे.
हां, तशी. हां, हो,
ओके. तिकडे आपण आता भांडी ती आपली रेडी झालेली होती आणि हे पण रेडी झालेली आहेत का?
हां, रेडी झाले.
हे यांचो कलर असो कसो?
नाही, कच्ची आहेत, ही कच्ची आहेत, ही पक्की आहेत.
ती कच्ची असतात म्हणून त्यांचो असो कलर, हे पक्की असतात.
हां,
ओके. तर इकडे बघा, ह्यो माठ असा ना आपलो हांडो.
हे हांडो
हे बघा, ह्यो हांडो पाण्यासाठी हांडो, हे पोपटीसाठी, हे पोपटीसाठी, आणि ते बाकी सगळे आपली जेवणासाठीची भांडी असतात सगळी.
पाण्यासाठी, हां, पोपटीसाठी, हे जेवणासाठी.
आणि सध्याचा एकदम ट्रेंडिंग चालणार ह्यो पाण्याचो माठ.
माठ
तर एका नळ वगैरे हे कोणी लावलो नळ? सगळं तुम्हीच?
मी लावलं, मी मी स्वतः.
ओके. तर हे नळ वगैरे लावून पूर्ण हे असो माठ रेडी असा. म्हणजे सध्या आपल्या उन्हाळ्यात या ठिकाणी अशा प्रकारचे माठ मिळू शकतात. आता या माठाची प्राइस किती आहे?
आणि त्याची माठाची नाही म्हटलं पावणे तीनशे रुपया.
पावणे तीनशे रुपये. म्हणजे ही हैसरची प्राइस असा ही जाग्यावरची.
हां, इथली जाग्यावरती
जर आपण तुम्ही कणकवलीत किंवा काही घेऊन गेला असता त्याचा ट्रान्सपोर्ट चार्जेस वाढतलो असो.
चारशे चारशेपर्यंत जाणार.
बरोबर, कारण आहे ना तर सांभाळून एवढा वजा घेऊन जायचा असा.
हो हो
आणि याच्यामध्ये फुटतात पण हे माठ ज्यावेळी आपण ट्रान्सपोर्ट करतो.
हो हो,
तर हे बघा, ह्यो किती साधारण तीनशे रुपयापर्यंत ह्यो माठ असा.
हां
ह्यो जाग्यावरचो रेट हा. आता याच्यानंतर पण चेंज होत किंवा तुम्ही हैसरना घेऊन येलास तर तो तुमका तीनशे रुपयाक मिळतलो.
हां.
त्याच्यानंतर हे बाकी हे हांडे वगैरे
हे हे दोनशे रुपये, दीडशे रुपये असे सायजी आहेत, तीन सायजी आहेत.
साईज प्रमाणे असत. पोपटीचा मडक्या ह्या दोनशे रुपये.
दोनशे,
आणि हे जे असत ते
हे शंभर,
हां दीडशे.
ते दीडशे.
ओके. तर हे ऐसरचे म्हणजे हे रेट असतात. ज्यावेळी आता तुम्ही कसं, मी तुमच्या कणकवलीत भरपूर वेळा स्टॉल वगैरे बघितलंय किंवा जे आपले आता महोत्सव असतात, कृषी महोत्सव, कोणी त्यांका पण तुमचे स्टॉल वगैरे असतात, तर त्या ठिकाणी देखील तुमका ही मातीची भांडी हैसर मिळू शकतात.
हां. हो. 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 हो.
तर काकांका नक्की संपर्क करा आणि त्याच्यानंतर ही सगळी भांडी यांच्याकडनं विकत घ्यावा. तर खूप म्हणजे भारी तुम्ही व्यवसाय करता असं, अजून पण टिकून असाल.
हो. आणि मी काय हल्ली मी जरा बाहेर जाऊन फिरून आलो.
हा करा. होय, काकांचं अजून एक वैशिष्ट्य असा की ते इकडेच फक्त नाही.
मी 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 नाही, सातारा साताऱ्यात गेलो.
हां हां
साताऱ्यासून तिकडे काय कसा कुंभारांचे आपले चालू आहेत तर बघून येलो.
बरोबर.
थंयसून खानापूर, कर्नाटक, बेळगाव आणि मुंबई कोळीवाडा या चार पाच ठिकाणी मी फिरून आलो, कारण का व्यवसायवाल्यांजवळ.
हां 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 हां. म्हणजे तिकडचे मातीची भांडी कशी बनवतो, माती कशी असतात, त्यांचे प्रकार कोणकोणते असतात, त्या सगळ्यांचा तुम्ही अभ्यास पण करतात.
हां काय हां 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 ते
मार्केटमध्ये फिरून कोणत्या भांड्याची जास्त गरज आहे, काय ट्रेंड चाललो आहे, त्याचा सगळं अभ्यास करतात का?
हां हां हो.
बरोबर, एकदम भारी तुमचा एकदम माइंड असा, खूप सुंदर.
हं.
तर असे ते व्यवसाय करतात, ही मातीची भांडी त्यांच्याकडनं घ्यावा आणि असे आपले कोकणातील जे स्थानिक व्यावसायिक असतात त्यांना आपण सपोर्ट करतच राहतलो. फक्त गरज असा तुमच्या सपोर्टची, त्यामुळे ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचसोबत काकांकडून मातीची भांडी ही नक्की विकत घ्यावा. आपण स्क्रीनवर काकांचा नंबर तुमका दिलेलोच असा. धन्यवाद.
धन्यवाद.